श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा. स्वामी संदेशांमुळे स्वामींमधील आणि आपल्यामधील अंतर हे कमी होण्यास मदत होते. त्यामुळेच आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आली आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते.
ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया.
स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःला कधीच एकटे समजू नका. हे पूर्ण ब्रह्मांड, या ब्रह्मांडाचे जे नायक आहेत ते तुमच्यासोबत आहेत, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. थोड्या दिवसातच तुमच्या जीवनात खूप सारे चमत्कार घडणार आहेत. तुमच्या नात्यात आलेला दुरावा आता दूर होणार आहे. जे तुमच्या जीवाभावाचे आहेत, ज्यांनी कधीच तुम्हाला अडचणीत एकटे सोडलेले नाही, त्यांच्याबद्दल मनात कधीच कटुता आणू नका. तुमच्या मनात त्यांच्याविषयी जर एखादा प्रश्न उभा राहिलेला असेल तर तो प्रश्न त्यांच्यासमोर मांडा. तो प्रश्न तसाच तुमच्या मनात साठवून जर तुम्ही ठेवाल तर त्या एका प्रश्नामुळे संशयाचे खूप मोठे वादळ निर्माण होत असते आणि चांगल्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण होत असतो. त्यामुळे मनात प्रश्न शंका न ठेवता समोरच्याबरोबर बोलून तो प्रश्न सोडवणे हे कधीही चांगले असते. निर्मळ साफ मनाची तसेच नेहमी साथ देणारी नाती ही खूप भाग्याने मिळत असतात. त्यामुळे अशा नात्यांना जपण्याचा प्रयत्न करा. बाळा, तुमच्या मनातील विचार जर थांबत नसतील, तुम्हाला त्या विचारांचा खूप त्रास होत असेल तर अशा वेळेस तुम्ही फक्त डोळे मिटून शांत राहा, मोठे श्वास घ्या आणि आमचे स्मरण करा. तुमचे विचार शांत होतील.
बाळा, घाबरू नका, ही तुमची आई नेहमी तुमच्या सोबतच आहे. आम्ही तुम्हाला कधीच एकटे सोडणार नाही. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल.
ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया.
स्वामी म्हणतात, बाळा, सध्याला तुमच्या आयुष्यात खूप उलथापालथ होत आहे. सगळ्या गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध घडत आहेत, त्यामुळे तुम्ही खूप दुःखी आहात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कधीच वेळ किंवा परिस्थिती आहे तशीच राहत नसते, ती बदलतच असते. कधी तुमच्या मनासारखे घडणार तर कधी तुमच्या मनाविरुद्ध घडणार. दुःखाच्या मागोमाग सुख आणि अंधाराच्या मागोमाग प्रकाश हा येतच असतो. त्यामुळे आता सध्याला जरी तुमची परिस्थिती वाईट चाललेली असली तरी थोड्या अंतरावरच तुमची चांगली वेळही येणार आहे. पण तोपर्यंत तुम्ही हार मानू नका, दुःखी होऊ नका, नेहमी सकारात्मकच राहा. सगळे चांगलेच होणार आहे. हे वाईट दिवसही सरणार आहेत. माझेही चांगले दिवस लवकरच येणार आहेत असे तुमच्या मनाला वारंवार सांगत राहा. मग बघा कसा तुमच्या आयुष्यात चमत्कार घडतो ते. तुमच्या मनाची चंचलता ही अस्वस्थता ती शांत होऊन जाईल. बाळा, संयम ठेवा. संयम ठेवल्याने जगण्यासाठी बळ मिळत असते, परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी शक्ती मिळत असते. त्यामुळे थोडा संयम ठेवा. तुमच्या त्या संयमाचे गोड फळ तुम्हाला लवकरच मिळणार आहे आणि तुम्ही घाबरू नका. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहे. सगळे चांगलेच होणार आहे. बाळा, तुमचा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, तुमचे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.